उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उदगीर येथील विविध इमारती विकास कामाचे लोकार्पण. सुसज्ज इमारतीमुळे उदगीर नगरीच्या वैभवात भर. अटल अमृत उदगीर शहर पाणीपुरवठा योजनेचे लोकार्पण. उदगीर भूमिगत गटार योजनेच्या कामाचे भूमिपूजन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज उदगीर येथील विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. उदगीर शहरातील सुसज्ज प्रशासकीय इमारती, अटल अमृत उदगीर शहर पाणीपुरवठा योजना, कौळखेड व गुडसूर येथील वीज उपकेंद्राचा यामध्ये समावेश आहे. तसेच उदगीर शहरातील भूमिगत गटार योजनेचे यावेळी भूमिपूजन करण्यात आले. राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, आमदार विक्रम काळे, आमदार बाबासाहेब पाटील, नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उपाम, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, जिल्हा पोलीस अधीक्षक सौम्य मुंडे, जिल्हा पुरवठा अधिकारी प्रियंका आयरे, उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता बी एस पांढरे, अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख, माजी आमदार गोविंद केंद्रे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, तहसीलदार राम बोरगावकर, गटविकास अधिकारी प्रवीण सुरोडकर, उदगीर नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुंदर बोंदर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.